जय श्री राम.
बुलंद नारा जय श्री राम, निनाद होतो जय श्री राम. राम जन्मभूमी अयोध्या नगरी, भव्य मंदिरी राम विराज. जय जयकार घुमू लागला श्रीराम मंदिराचा. भव्य दिव्य श्रीराम मंदिरी श्रीराम गजर झाला. भव्य दिव्य श्रीराम मंदिरी श्रीराम गजर झाला.
जय श्री राम, जय श्री राम, जय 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 श्री राम, जय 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 श्री राम. किती शतकांची वाट पाहिली, ते स्वप्न आज पूर्ण झाले.
हिंदुत्वाची दिव्य पताका जन धन्य धन्य झाले.
जय श्री राम, जय श्री राम, जय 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 श्री राम, जय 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 श्री राम. मोदीजींच्या यशकीर्तीचा ध्वज उंच उंच गेला.
दिशा दिशातून घोष झाला भगव्या हिंदुत्वाचा.
जय श्री राम, जय श्री राम, जय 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 श्री राम, जय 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 श्री राम. मोर
पक्षी गायले, वारे गुणगुणले, नभ सारे जणू विश्वाचे भगव्याने रंगले.
विश्वशांतीचा ध्वज कळसावर मानाने फडकला, नव भारत निर्माण रूपे श्रीराम गजर झाला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम.
जय श्रीराम. गेल्या सुमारे पाचशे वर्षा झालेल्या अनेक आक्रमणातून तावून सुलाखून निघालेल्या अयोध्याचे श्रीराम मंदिर आज कायदेशीर लढाईला सामोरे जात भव्य दिव्य स्वरूपात पुन्हा उभे राहिले. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे श्रेय अतुलनीय आहे. भगव्या हिंदुत्वाच्या लढाईत मिळालेल्या विजयाचा आनंद न भूतो न भविष्यती असा आहे. त्याच आनंदाला समर्पित गीतातून श्रीरामाचा जयघोष, श्रीराम जय राम जय जय राम.